हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल GK with शिल्पामध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणती नवीन माहिती मिळाली हे कमेंटमध्ये सांगा. चला तर सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. प्रश्न पहिला आहे, जगातील सर्वात श्रीमंत देश कोणता आहे? Option A France, B Australia, C America, D Bharat. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका. अमेरिका हा जगातील सर्वात श्रीमंत देश आहे. प्रश्न दुसरा आहे, भारतात रावणाचे मंदिर किती आहेत? ऑप्शन ए 1, बी 4, सी 6, डी 10. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 6. भारतात रावणाचे 6 मंदिरे आहेत. प्रश्न तिसरा आहे, सोन्याचे दागिने घडवताना त्यात कोणता धातू मिक्स केला जातो? ऑप्शन ए लोह, बी तांबे, सी पितळ, डी टंगस्टन. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तांबे. सोन्याचे दागिने घडवताना तांबे हा धातू मिक्स केला जातो. प्रश्न चौथा आहे, प्लास्टिकवर बंदी घालणारा पहिला देश कोणता आहे? Option A Japan, B Korea, C Bangladesh, D Bharat. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बांगलादेश. बांगलादेश हा प्लास्टिकवर बंदी घालणारा पहिला देश आहे. प्रश्न पाचवा आहे, कच्चे बदाम खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए मधुमेह, बी कावीळ, सी अपेंडिक्स, डी हृदयविकार. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मधुमेह. कच्चे बदाम खाल्ल्याने मधुमेह हा आजार बरा होतो. प्रश्न सहावा आहे, लिंबाचा रस जास्त प्रमाणात सेवन केल्याने कोणता आजार होतो? ऑप्शन ए मायग्रेन, बी मधुमेह, C appendix, D kidney stone. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी किडनी स्टोन. लिंबाचा रस जास्त प्रमाणात सेवन केल्याने किडनी स्टोन होतो. प्रश्न सातवा आहे, भारताचा दुसरा नागरिक कोण आहे? ऑप्शन ए राष्ट्रपती, बी उपराष्ट्रपती, सी राज्यपाल, डी मुख्यमंत्री.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, उपराष्ट्रपती हा भारताचा दुसरा नागरिक आहे. प्रश्न आठवा आहे, कोणत्या देशात इन्कम टॅक्स लागू होत नाही? Option A America, B Germany, C Saudi Arabia, D Bharat. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, सौदी अरेबिया या देशामध्ये टॅक्स लागू होत नाही. प्रश्न नववा आहे, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? Option A Gangapur, B Jayakwadi, C Koyna, D Ujani. Friends, उत्तर येत असेल तर कमेंट करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गंगापूर. गंगापूर हे महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण आहे. प्रश्न दहावा आहे, कोणत्या राज्यात दिवाळी साजरी केली जात नाही? Option A Madhya Pradesh, B Rajasthan, C Kerala, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी केरळ. केरळ राज्यामध्ये दिवाळी हा सण साजरा केला जात नाही. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमचे किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंटमध्ये सांगा व कोणत्या नवीन प्रश्नाचे उत्तर आज मिळाले हे कमेंट करा व व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती पहिल्यांदा तुमच्याकडे पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.